ओढतोय तिकडे मित्रांनो, गरी हलत्या आणि काढला नाही वरती. हे बघा बघा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी Sahil तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही चाललो आहे मासे पकडण्यासाठी, गरवून मासे पकडणार आहोत. तर चला जाऊया मासे पकडायला धरणावरती. ओढतोय तिकडे मित्रांनो, गरी हलत्या आणि काढला नाही. अरे हलू काढ रे दीपक,
जाऊ दे यार.
नाही रे जाणार, हलू काढलंस तर कसं. आणि लागलाय मित्रांनो याला, चौकात काटा लागला. टाक सेव घरी टाकतोय मित्रांनो. परत पावसाने एकदा कालोख केला नाही भरपूर, आणि इकडं लागलाय असं. इकडं पण थोडी टिचकी भेटलेली, सुयोगला लागला इकडे, सुयोगने काढला नाही असं. चांगली साईज दीपकने पण काढलाय, इकडे बघू शकता. दोघांना पण भारी लागलेत.
कोण पाटील?
कोणाला ओढतोय हा बघ, पालू आलाय बाहेर, बघ ये टाक आतमध्ये तो मासा. <laughs> हा बघा सुयोगला लागला एक, चांगली साईज आहे पण. आणि आहे ना पाऊस खूप भरला इकडे, इकडे पाहू शकता. ही होडी आहे, पाण्यान बुडाले. आता टाकतो, काढतो, टाकू दे.
तेच काय लागते.
हा लपटू नको. आणि दीपकला पण लागला इकडे, भारी काढला नाही, हलू काढ रे, भारी साईज आहे. थांब थांब, सॉरी सॉरी, तंबूच तुझं घेऊन आलो.
हम्म.
हा बघ बाहेर येतोय, भारी एकदम. आजची सोय मस्त झालेली आहे मित्रांनो. आरामात. बघ काटा लागेल, थांब, याचा काटा बेकार लागतो मित्रांनो. हां लागला तर एकदम बेकार. त्याला पण टाकत मध्ये. हो हो हॅलो, दोघांना पण लागले तिकडं, सुयोगला आणि दीपकला. भारी एकदम साईज. शकता किती झाले, झाले असतील ना पंचवीस एक,
झालाच ना मला.
पंचवीस एक मित्रांनो गावलेत. हा बघा गल केवढ्या जोरान लागला होता, कुठून कुठून काढतोय. आणि आहे ना तर एवढे मासे आपल्याला गावले वरती. हे बघा बघा मित्रांनो,
जास्त लागलं नाही जास्त नाही भेटले.
हे एवढे गावलेत. हे मित्रांनो साईज बघा कसला मोठा आहे, भारी एकदम.
खाली बसतो संडे आले. हे आता कायच नाही, हे यांच्यासाठी ठेवलं होतं, तुम्ही पकडा, तुम्ही एन्जॉय करा.
हे भारी आहे. एवढे मासे गावलेत आपल्याला. गावाकडची मजा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता आहे ना आम्ही घरी चाललोय. मासे गावलेत भरपूर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला हा व्हिडिओ इथंच एंड करतो.
जाऊन बांधावरनं जाऊ.